नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी सुरुवात. आज चर्चेचा विषय म्हणजे धनंजय मुंडे यांच्या विरोधात महाराष्ट्रात रान पेटला आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा येणं साहजिकच आहे. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे की वाल्मिकी कराड आणि संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण हे धनंजय मुंडे यांना भोवलेलं आहे. तर तोच विषय आजचा आहे. तर विषय चर्चा सुरू करण्या अगोदर आपल्या सर्वांना विनंती की आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. तर <clears throat> धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद धोक्यात येण्याचं कारण म्हणजे बीडमध्ये झालेलं जे हत्याकांड आहे ते आपण पाहिलं की बीडमधल्या हत्याकांडाने अख्खा महाराष्ट्रभर हाहाकार माजला आहे आणि महाराष्ट्रभर तसंच देशभर म्हणजे त्याचे ठिणगी पसरलेली आहे की एकंदरीत असं चित्र आहे. महाराष्ट्रामध्ये जो मराठा समाज आहे, <clears throat> Santosh Deshmukh हे मराठा समाजाचे आहेत आणि त्यातच जरांगे पाटील यांनी 2 वेळा जाऊन संतोष देशमुख कुटुंबियाची भेट घेतली. शरद पवार यांनी देखील काल देशमुख कुटुंबीय, संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. त्यातच अजित पवार यांनी देखील संतोष देशमुख कुटुंबियांची घरी जाऊन, बीडमध्ये जाऊन, बीड जिल्ह्यात जाऊन, त्यांच्या गावी जाऊन, मसाजोग जे गाव आहे या गावी जाऊन त्यांनी भेट घेतलेली आहे. त्यातच हे प्रकरण महाराष्ट्राचं जे विधिमंडळ आहे, या अधिवेशन सुरू होतं, या अधिवेशनात देखील बीड जिल्ह्याचे जे 6 आमदार आहेत, 6 आमदारापैकी 5 आमदारांनी हा विषय लावून धरलेला आहे. म्हणजे नमिता मुंदडा असतील केजच्या, किंवा <clears throat> बीडचे क्षीरसागर असतील किंवा सुरेश धस असतील, या सर्वच आमदारांनी, 5 आमदारांनी म्हणजे प्रकाश सोळंकी असतील माजलगावचे, या 5ही आमदारांनी विधानमंडळामध्ये, विधानसभेमध्ये हा प्रश्न अतिशय जिकरीने लावून धरला आणि त्यांनी एकच विषय मांडला की संतोष देशमुख यांची जी हत्या झाली ही एकदम क्रूरपणे झाली. त्याला खूप वेळ असं म्हणजे 2 तास 3 तास त्याला मारहाण करण्यात आली, त्याच्या अंगावरती सगळे वळवळ आहेत आणि त्याचे डोळे लायटरने जाळण्यात आले आणि त्याला हाल हाल करून मारण्यात आलं. म्हणजे एकंदरीत क्रूर जे आपण म्हणतो सर्वात क्रूर हत्या, ही सगळ्या हत्यांपैकी ही सगळ्यात क्रूर अशी हत्या आहे आणि ही सर्वांनी मांडली. त्यातच मुंब्रा, मुंबई कल्याणचे जे मुंब्रा मतदारसंघाचे जे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड यांनी देखील हा विषय एकदम कळकळीने मांडला आणि त्यांनी तर अध्यक्षांना म्हणजे जे विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत मिलिंद नार्वेकर त्यांना असं सांगितलं की अध्यक्ष महोदय, आपल्याला संतोष देशमुखांच्या दोन्ही मुलांची शपथ आहे की ही जी घटना घडली आणि ह्यांना जी मारहाण झाली ही अतिशय निंदनीय आणि दुःखनीय आहे आणि क्रूर अशी हत्या झालेली आहे, त्याच्यामुळं आपण याच्यात लक्ष घालावं. त्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी SIT नेमलेली आहे, CID चौकशी नेमलेली आहे, परंतु नुसती चौकशी करून चालणार नाही असं अनेकांचं मत आहे. या प्रकरणाचा जो मास्टर माइंड आहे तो वाल्मिकी कराड याला पहिली अटक केली पाहिजे असं सगळ्यांचं मत आहे. आणि वाल्मिकी कराड हा कुणाचा माणूस आहे तर तो आहे धनंजय मुंडे यांचा, असं सगळ्यांचं मत आहे. धनंजय मुंडेंच्या एका कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं की पंकजा मुंडे ह्या म्हणत होत्या की कुठे तो वाल्मिकी, म्हणजे धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही, म्हणजे कोणाच्या सांगण्यावरून तो वाल्मिकी कराड म्हणजे धनंजय मुंडे यांचा अतिशय निकटवर्ती आणि जवळचा मानला जातो. त्यातच आपण पाहिलं की सुरेश धस यांनी सांगितले की 300-300 हायवा गाड्या वाळूच्या निलावामध्ये, म्हणजे निलाव नसताना देखील 300 हायवा वाळू रोज भरून जाते, ती तो वाल्मिकी कराड म्हणजे याला अभय कोणाचा आहे तर धनंजय मुंडेंचा आहे. आणि कालच आपण पाहिलं की अजित पवार यांचा बीड दौरा, परभणी दौरा, यावेळेस देखील अजित पवारांना लोकांनी घेरावा घातला आणि सांगितलं की धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामधून पहिलं बाजूला करा आणि त्यानंतर सांगा आम्हाला. म्हणजे धनंजय मुंडे यांच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे, बीड जिल्ह्यामध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे. म्हणजे ही जी हत्या झाली संतोष देशमुख याची, तो धनंजय मुंडे यांचा राईट हँड वाल्मिकी कराडने केली आणि वाल्मिकी कराड हा धनंजय मुंडेचा माणूस आहे, त्यामुळे धनंजय मुंडे यांनी मंत्रिमंडळात राहू नये, मंत्रिमंडळाचा राजीनामा घेतला जावा असं एकंदरीत सर्वांचं मत झालेलं आहे. तसं परभणीमध्ये असो, बीडमध्ये असो किंवा इतर ठिकाणी असो, सगळ्याच ठिकाणी लोकांना असं वाटतंय की एवढ्या गुन्हेगारी स्वरूपाची माणसं मंत्रिमंडळामध्ये नको, म्हणून धनंजय मुंडे यांना तडकाफडकी राजीनामा द्यावाच लागणार आहे. आज नाही दिला तर उद्या राजीनामा द्यावा लागणार आहे. आणि या राजीनाम्यावरती राजीनाम्या देण्यासाठी खुद्द देवेंद्र फडणवीसच दबाव आणू शकतात. त्यातच वाल्मिकी कराडला अटक करा म्हणून अंजली दमानिया, ज्या आम आदमी पक्षाच्या ज्या नेते आहेत नागपूरच्या, त्या अंजली दमानिया या देखील बीडमध्ये येणार आहेत. त्यामुळे बीडचं वातावरण हे ढवळून निघणार आहे. आणि अशाच काय कारणांमुळं भारतीय जनता पक्ष बदनाम होऊ नये, महायुती बदनाम होऊ नये म्हणून म्हणूनच की या धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावाच लागेल असं एकंदरीत परिस्थिती निर्माण झालेली आहे, चित्र निर्माण झालेलं आहे. आणि अजित पवार यांच्या किती जरी जवळचे धनंजय मुंडे असले तरी शेवटी लोकांचा जो उद्रेक पाहता, लोकांचे जे हे पाहता त्यांना त्यांचा राजीनामा घ्यावाच लागेल. तर बघूया आपण राजीनामा कधी होतोय, आज होतोय, उद्या होतोय, पण 2-3 दिवसामध्ये तो राजीनामा हा होणारच. एकंदरीत आज एवढंच. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती की चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.